नमस्कार, मी विशाल निकाळजे, Maharashtra Chitrapat Mahamandal News Channelमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक नवीन सेगमेंट नवा सिनेमा, यामध्ये आज आपण घेऊन आलो आहे एक नवीन सिनेमा डंका हरी नामाचा. तर थोड्याच वेळात इथे कलाकार येणार आहेत आणि आपण जाणून घेऊया त्यांच्या सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया. नवा सिनेमा या सेगमेंटमध्ये आज आपल्यासोबत आहेत डंका हरी नामाचा या चित्रपटाचे कलाकार, महाराष्ट्राचा चार्मिंग हिरो प्रियदर्शन जाधव आणि रसिका सुनील. काय सांगाल या चित्रपटाबद्दल आणि भूमिकेबद्दल?
बऱ्याचदा आपल्याला असं होतं की मराठीत ॲक्शनपट येत नाही, ॲक्शनपट येत नाही, तर बऱ्यापैकी ॲक्शन आहे सिनेमामध्ये. काल्पनिक कथा आहे. हरिपूर नावाचं गाव आहे, तिकडनं विठ्ठलाची मूर्ती चोरीला जाते आणि मग ती चोरीला गेलेली मूर्ती मी, किरण गायकवाड आणि अनिकेत विश्वासराव शोधायला बाहेर पडतो. तिथे आम्हाला रसिकाची गाठ होते आणि मग चौघांची टीम होऊन ती मूर्ती आम्ही कशी परत मिळवतो याबद्दलचा हा सिनेमा आहे.
टाइमपासचा जो दगडू आहे ती भूमिका सगळ्यांना कनेक्ट झाली होती, या भूमिकेबद्दल काय सांगाल, कशी आहे ही?
मला असं वाटतं की टाइमपास हा मुख्यत्वे मुंबईकडच्या चाळींमध्ये राहणारा असा मुलगा अधिक दाखवला आहे. डोंबिवली, ठाणे, मुंबई त्या पट्ट्यात. इथे हा पूर्णपणे गावाकडचा आहे. हे जे कॅरेक्टर आहे बॉबी, हे गावाकडचं किंवा निम शहरातलं असं एक पात्र आहे की जे वरवर बघता लोकांना असं वाटू शकतं वाया गेलेला माणूस आहे, गाड्या उडवतो, हातात पैसा आहे, पॉलिटिकल ॲम्बिशन आहे, राजकीय महत्त्वाकांक्षा आहे. मग राजकीय महत्त्वाकांक्षा असल्यामुळे मग त्या दृष्टीने गावाखेड्यातले काही प्रकरणं बाहेर काढणे किंवा आपल्या अवतीभोवती असा गोतावळा निर्माण करणे जे स्वतःचाच उदो उदो करतील, म्हणजे माझा अशा सगळ्या विचारात अडकलेला मुलगा त्याच्या आयुष्यात जना येतो, म्हणजे अनिकेत विश्वासरावचं पात्र येतं आणि मग खरं तर त्याला रिअलाईज होतं की आपल्याला जर खरंच काही कार्य करायचं असेल, आपल्याला चांगलं काम करायचं असेल तर ते प्रत्येक वेळेला कुमार्गानेच करायला पाहिजे असं काही नाही, सत्मार्गाने सुद्धा ते होऊ शकतं. अशा पद्धतीचं कॅरेक्टर आहे ते.
वा, म्हणजे एकंदरीतच चौकात उभे राहणारे जे मुलं असतात त्या टाईपचं हे कॅरेक्टर आहे.
चौकात उभं राहणारे आणि रात्री चौकात पडणारे असे ते कॅरेक्टर आहे. हां,
तेच ते. रसिकाला आपण बऱ्याच सिरियल्समध्ये आपण बघितलंय, पण सिनेमाबद्दल काय एक सिनेमाबद्दल वाटतं ना मला, सिरियलबद्दल हे वाटतं आणि सिनेमाबद्दल हे वाटतं, तर ते हे काय?
हे सांग, हे कळलंय तुला?
नाही, दोन्ही माध्यमं खूप खूप जास्त वेगळी आहे आणि प्रत्येक माध्यमातनं त्यातलं शिकण्यासारखं खूप काही आहे. अर्थात सिरियलची शूटिंगची पद्धत आणि सिनेमाची शूटिंगची पद्धत यातही खूप खूप जास्त फरक आहे. प्रत्येक कलाकाराचा त्याचा त्याचा एक प्रेफरन्स असतो, किती नाही म्हटलं तरी. पण मला असं वाटतं की नाटक असो, सिरियल असो किंवा सिनेमा असो, तिन्ही गोष्टींमधनं मला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत, त्यामुळे I am happy about.
Okay. नाटकात या अगोदर कधी मुस्लिम भूमिका निभावली होती की ही प्रथमतः करताय?
नाही, ही पहिल्यांदाच करते मी फिल्ममध्ये.
कसा अनुभव होता?
नाही, खूप छान अनुभव होता. म्हणजे आता मुस्लिम कॅरेक्टर म्हणजे काय फार जगावेगळं काही केलं नाही, माणूसच आहे मी, त्यामुळे तसंच परफॉर्म केलंय. बट हिंदी भाषेत मला पहिल्यांदा परफॉर्म करायला मिळालंय, त्यामुळे ते माझ्यासाठी एक छान आव्हान होतं आणि मला मजा आली ते करायला.
वा. फाईट सीन्स जे आहे ना ते तुम्ही लोकांनी खूप छान केलेत आणि मी असं ऐकलंय, तू आता सांगितलं की फाईट सीन्स तू जास्त केले, तर त्या फाईट सीन्सबद्दल काय सांगशील?
नाही नाही, मी जास्त नाही, सर्वात जास्त खरं तर अनिकेतनी केलेत. पण मला मी म्हटलं तसं की मला शिकायला खूप मज्जा आली आमच्या सरांकडनं, पम्मा पाजींकडनं, आणि आमचे वर्कशॉप्स खूप जास्त उत्तम झाले. त्यामुळे मला इथे जे वर्कशॉप झालंय याचा फायदा मला पुढच्या कामांमध्ये किंवा कधी आणखीन ॲक्शन सिक्वेन्स माझ्या वाटेला आले तर तेव्हा पण नक्कीच होईल.
वा. सगळे फाईट सीन्स असे म्हणजे खालीच आहेत की रोप वगैरे लावून काय तुम्हाला उडावं पण लागलाय?
फार फरफटवलंय सगळीकडे, लय बेकार होतं, लय बेकार अवस्था. असं वर नेऊन लटकवतात, खायला प्यायला देत नाहीत, पाणी देत नाहीत, वर लटकून राहायचं जोपर्यंत सीन होत नाही. फुल धमाल असते, पण ते करायला मजा पण येते. म्हणजे त्याचं ते पण आहे की ते करायला मजा पण येते. असं नाही की ते हे आपण काय करतोय, कारण ते नॉर्मली करायला मिळत नाही ना, त्यामुळे मजा आहे. हा,
याचा अर्थ असा की पुढे म्हणजे हे करायला मिळावं असं तुम्ही सांगताय?
मिळालेलं आहे अजून.
पुढे अजून? अच्छा, म्हणजे येणारे जे काही प्रोजेक्ट आहेत त्यामध्ये तुम्ही करताय. वा, तेच मला ना एकदा विचारायचंच होतं की पुढचे तुमचे प्रोजेक्ट कसे आहेत आणि त्यात काय धमाल आहे, तर त्याबद्दल काय सांग?
नाही नाही, पुढच्या प्रोजेक्ट बद्दल इथे नको आता खूप, कारण ते मी आत्ता जर सांगितलं तर ते बोंबलतील की कुणाच्या परमिशनने सांगितलं.
पण येणार आहेत नक्की.
साथ येणार आहेत.
वा, साथ येणार आहे. तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
लोक म्हणतील प्रियदर्शनची साथ आली आहे.
वा, <laughs> क्या बात आहे. मी म्हटलं ना, एक लेखक म्हणून प्रियदर्शन दादा किती हे आहे तर सर
म्हणजे काय किती काय आहे
ते आता सगळे लोक समज.
याचा अर्थ काय पण निघू शकतो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि आम्ही सगळेच बघूयात जाऊन आणि सुपर डुपर हिट होईल हा cinema.
Thank you, thank you, thank you.
So thank you so much. Thank you.